नमस्कार. तडजोड म्हणजे दुसरं तिसरं काही नाही, आयुष्यात निवड चुकली तरी तीच आपली आवड समजणं. तक्रारखोर माणूस नेहमीच तक्रार करतो. त्याचा त्यालाही त्रास होतो आणि त्याच्या संपर्कातील सर्वांनाही होतो. शक्य आणि अशक्य यांच्यातील अंतर आपल्या दृढ निश्चयावर अवलंबून असतं. जीवनमुक्ती म्हणजे मृत्यू नव्हे, जीवनमुक्ती म्हणजे भीती, अहंकार आणि संकल्पविरहित जीवन. शिक्षण हे एक असे शस्त्र आहे ज्याच्या मदतीने आपण हे सर्व जग बदलू शकतो. फक्त स्वतःचा विचार करणारे लोक फार थोड्या काळासाठी प्रगती करतात, पण जे सगळ्यांचा विचार करतात त्यांची प्रगती कायम होत राहते. जो लोग दूसरों को अपनी दुआओं में शामिल करते हैं, खुशियाँ सबसे पहले उनके ही दरवाजे पर दस्तक देती है. Happiness knocks at their doors, those who welcome others in their blessing. धन्यवाद.